नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मेडिकल असोसिएशन हुपरीच्या अध्यक्षपदी डॉक्टर अनिल पाटील तर उपाध्यक्षपदी डॉक्टर फिरोज घुडुभाई यांची निवड. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथील मेडिकल असोसिएशन हुपरी या संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा नुकतीच घोरपडे संकुल येथे पार पडली. त्यामध्ये अध्यक्षपदी डॉक्टर अनिल पाटील, उपाध्यक्षपदी डॉक्टर फिरोज घुडुभाई, उपसचिवपदी डॉक्टर वैभव चौगुले तर खजिनदारपदी डॉक्टर दीप्ती मगदूम यांची निवड करण्यात आली. मागील वर्षभरामध्ये झालेल्या विविध उपक्रमांचा आढावा तसेच नूतन अध्यक्ष आणि पदाधिकारी यांनी चालू वर्षभरामध्ये विविध आरोग्यविषयक चर्चासत्रे, शिबिरे, कॅम्प, आरोग्यपर जनजागृती, शैक्षणिक, सांस्कृतिक व क्रीडाविषयक स्पर्धा इत्यादी समाजाभिमुख उपक्रम हुपरी मेडिकल असोसिएशनच्या वतीने सर्व सन्मान्य सदस्यांच्या सहकार्याने वर्षभर राबवण्यात येणार असल्याचा मानस या सभेचे अध्यक्ष डॉक्टर सत्यजित पाटील यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितला. डॉक्टर्स डेचे औचित्य साधून हुपरी आणि पंचक्रोशीतील विविध शाळांमध्ये वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी doctor Yogita Magdum, doctor Supriya Patil, doctor Savita Mali, doctor Manisha Bhojkar, doctor Shraddha Mirajkar, doctor Sudhir Poddar, doctor Anil Patil, doctor Vikas Kadam, doctor Anup Patil, doctor Vinayak Malgunde, doctor Umesh Mane, doctor Padmaraj Magdum, doctor Abhijit Bhojkar, doctor Salim Patankar, doctor Tushar Bhojkar, doctor Ganesh Aundhkar, doctor Sukumar Gat, doctor Sandeep Mirajkar, doctor Suryakant Rendalkar, doctor Amol Gane, doctor Gomtesh Ekande, doctor Nitin Magdum, doctor Deepti Magdum, doctor Kakaso Patil, doctor Rahul Haval, doctor Sayaji Ghunke, doctor Prachi Ghunke, doctor Prakash Giri, doctor Vikas Chikhale, doctor Vinayak Patil, doctor Mahesh Patil, doctor Shrishant Nikam इत्यादी मान्यवर उपस्थित होते. संपूर्ण सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. स्वागत डॉक्टर नितीन मगदूम, प्रास्ताविक आणि अहवाल वाचन डॉक्टर फिरोज घुडुभाई व आभार प्रदर्शन डॉक्टर सुधीर गिरी यांनी पार पाडले. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.